महाराष्ट्राचा आवाज ताज्या बातम्या मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी युथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा सन्मान न्यायाधीश महोदय पनवेल शहरामधल्या राज्य परिवहन मंडळाचं जे बस आगार बस आगाराच दोन हजार अठरा साली बस कोटच्या कामातला त्या ठिकाणी शुभारंभ करण्यात आला हे बस पोर्ट हे बऱ्याच जणांच्या साठी पूर्ण होणं आवश्यक असताना देखील वेगवेगळ्या पद्धतीची सातत्याने कंत्राटदाराने अजूनही या कामाला सुरुवात केलेली नाही त्यामुळे प्रवाशांचे प्रचंड हाल होत आहेत प्रवाशांना वेगवेगळ्या पद्धतीच्या अडचणींना सामोरं जावं लागतंय आणि वर्षानुवर्ष असा पाठपुरावा करून देखील या संदर्भामध्ये परिवहन मंत्र्यांनी या संदर्भामध्ये या, या आगाराला भेट दिली संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश केले पण अजूनही कामाला सुरुवात झालेली नाही म्हणून या औचित्याच्या मुद्द्याद्वारे मी या कामाच तातडीनं काम हे काम सुरू झालं पाहिजे यासाठी शासनाचं लक्ष देतो धन्यवाद महाराष्ट्र महाराष्ट्राचा आवाज